Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नगर परिषदमध्ये येणाऱ्या वॅकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग जे वरिष्ठ लिपिक असणार आहेत, लिपिक टंकलेखक आणि लघु टंकलेखक यासाठी प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स आहेत, त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप हे कशा पद्धतीचं असणार आहे. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये लॅबोरेटरी LSO किंवा लॅब टेक्निशियन यासाठी जी आहे ती बॅच सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल या दोन्ही सब्जेक्ट जे आहेत ते इन्क्लूड केले जाणार आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे, अपडेटेड सिलेबस आहे, त्याच्या अकॉर्डिंगली ही बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. त्यामध्ये तो सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. आणि बघा, तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यामध्ये ज्या काही न्यू अपकमिंग वेकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि याच्यामध्ये मेंटॉरशिप बॅच आणि रेग्युलर बॅच अशा दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. आणि मेंटॉरशिप बॅचमध्ये रेग्युलर बॅचचे सगळे फीचर्स ॲड असणार आहेत, पण त्यामध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर जे आहेत तुम्हाला हेल्प करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल जे आहे ते शेड्यूल करण्यासाठी आणि तुमचे जे टेस्ट सिरीज आहेत त्याच्यामध्ये जर एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक असाल, तुमचे मार्क्स कमी येत असतील तर ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील तुम्हाला हेल्प करणार आहेत. आणि ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 7000 रुपीजमध्ये आणि त्याची 1 इयर एवढी व्हॅलिडिटी असणार आहे. ही मेंटॉरशिप बॅच असणार आहे आणि रेग्युलर बॅच तुम्ही जॉईन करू शकता 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. पहा, यामध्ये लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट याच्यासाठी पण बॅचेस अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत. फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर, बऱ्याचशा वेकन्सीज त्याच्या येतात आणि त्या रिगार्डिंग बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट आहेत असतील किंवा तुम्हाला आणखी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि आता बघूयात आपण हे लिपिक, लघु टंकलेखक यासाठी जे काय आहे नगर परिषदेमार्फत डिक्लेअर केलेला सिलेबस काय असणार आहे. सो बघा, राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायत स्थापनेवरील गट क आणि ड या संवर्गनिहाय पदांचा अभ्यासक्रम काय असणार आहे. तर त्यामध्ये बघा, पहिलं पद जे आहे वरिष्ठ लिपिक हे असणार आहे. परीक्षेच्या स्वरूपामध्ये मराठीचे क्वेश्चन बघा, हे जे असणार आहे प्रश्नसंख्या असणार आहे 25 क्वेश्चन मराठी, इंग्लिश 25 क्वेश्चन आणि प्रत्येक क्वेश्चन 2 मार्क्स साठी विचारला जातो. तुम्हाला युजली जेव्हा तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे. बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे 4 सेक्शन आहेत. प्रत्येकी 25 क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात आणि 50 गुणांसाठी ते विचारले जात आहेत. ठीक आहे. कालावधी जो असणार आहे एक्झामचा तो 2 तास असणार आहे आणि क्वेश्चन प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते MCQ type म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जात आहेत. बघा, त्या रिगार्डिंग आपण बघूया वरिष्ठ लिपिक या पदासाठी जे काही आहेत क्वेश्चन, मराठीचे 25 क्वेश्चन, इंग्लिशचे 25, सामान्य ज्ञानचे 25 आणि बौद्धिक चाचणीचे 25 असे क्वेश्चन विचारले जाणार आहेत. टोटल 100 क्वेश्चन. याच्यामध्ये मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग मराठी, इंग्लिश याच्यासाठी आम्ही कोणता स्टडी करायचा आहे, तर त्या रिगार्डिंग पण डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, मराठीमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक प्रिपेअर करायचे आहेत, तर मराठीमध्ये सर्वसामान्य शब्द संग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी आणि वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ आणि त्याचा उपयोग, तसेच उतार्यावरचे प्रश्न हे देखील मराठीच्या सेक्शनमध्ये तुम्हाला विचारले जाणार आहेत. 25 क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यानंतर बघा, इंग्लिशमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning, comprehension of passage हे सगळं विचारलं जाणार आहे इंग्लिशच्या सेक्शनमध्ये. त्यानंतर तिसरा जो सेक्शन आहे तो सामान्य ज्ञान हा आहे. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः आणि महाराष्ट्राचा इतिहास. म्हणजे इतिहास या सेक्शनमध्ये तुम्हाला माहिती आहे की एन्शियंट, मिडायवल आणि मॉडर्न असे 3 पार्ट येतात हिस्ट्रीचे. पण याच्यामध्ये तुम्हाला प्रिपेअर करताना आधुनिक भारताचा इतिहास हा प्रिपेअर करायचा आहे आणि त्यातला पण महाराष्ट्राचा सेक्शन याच्यावरती तुम्हाला जास्त फोकस करायचा आहे. त्यानंतर भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यास तुम्हाला करायचा आहे, पृथ्वी आणि जगाच्या भूगोलासोबत. तसेच जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे हे देखील तुम्हाला भूगोल याच्यामध्ये वाचायचे आहे. त्यानंतर तिसरा पार्ट असणार आहे सामान्य ज्ञानमध्ये अर्थव्यवस्था हा, आणि त्यामध्ये देखील राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या याच्यावरचे राजकीय नीती, राजकोषीय नीती, अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादीवरती क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. त्यानंतर बघा, जे तुमचे करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी आहे त्या सेक्शनमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्र आणि भारताच्या ज्या चालू घडामोडी आहेत, सध्या ज्या इम्पॉर्टंट इव्हेंट सुरू असतात त्या रिगार्डिंग त्याच्यावरती क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. आणि लास्ट जो सेक्शन असणार आहे सामान्य विज्ञान, त्याच्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र यावरती जे क्वेश्चन आहेत ते विचारले जात आहेत. त्याच्यानंतर अंकगणित मध्ये बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी इत्यादीवरती क्वेश्चन विचारले जातात. हा जो सेक्शन आहे तो बौद्धिक चाचणीमध्ये येतो, तुमचा अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणीचा सेक्शन. आणि यावरती जे काही आपण पाहिले अर्थशास्त्र असेल, भूगोल, इतिहास हे जे आहेत ते सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये यावरती क्वेश्चन जे आहे विचारले जात आहेत. बुद्धिमापन चाचणीमध्ये बघा उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे अजमावण्यासाठी प्रश्न जे आहेत ते विचारले जातात.
एकंदरीत बघा, लघु टंकलेखक, लिपिक टंकलेखक आणि वरिष्ठ लिपिक या पदांसाठी कशा पद्धतीने एक्झामचा पॅटर्न असणार आहे आणि त्याच्यामध्ये सिलेबस कोणता कोणता इन्क्लूड असणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. आता यावरती तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकताय. आणि बघा, ही जी प्रश्नसंख्या असणार आहे, बघा इथे वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक आणि लघु टंकलेखक प्रश्नसंख्या ही 25 ईच सेक्शनची असणार आहे, 50 गुण असणार आहेत. माध्यम मराठीसाठी मराठी असणार आहे, इंग्लिशसाठी इंग्लिश असणार आहे. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी मात्र तुम्हाला मराठीमध्ये विचारलं जाणार आहे. आणि हे जे क्वेश्चन असणार आहे किंवा क्वेश्चन पेपर आहे तो 2 तासाचा असणार आहे. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी याचा अर्थ MCQ type questions जे आहेत ते तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाणार आहेत. प्रश्न संख्या 100 असणार आहे, 200 गुणांसाठी प्रश्न विचारले जाणार आहेत. सो बघा, हे वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक आणि लघु टंकलेखक ही जे या ज्या पोस्ट आहेत नगर परिषद किंवा नगरपंचायत यामध्ये तुम्हाला कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे आणि कशा पद्धतीने क्वेश्चन पॅटर्न असणार आहे हे आपण पाहिलेलं आहे. ठीक. आणि या रिगार्डिंग आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. आणि त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी त्याची 1 इयर एवढी असणार आहे. बघा, या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. मला वाटतं तुम्ही नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यासाठी जर प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली बॅच जी आहे नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यासाठी देखील अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. ही बॅच तुम्ही डेफिनेटली जॉईन करू शकता. आणि यामुळे काय असणार आहे, बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे तुमच्या सिलेबस आणि क्वेश्चन पेपर पॅटर्न पाहून, त्याच्यामुळे तुम्हाला डेफिनेटली त्याचा युजच होणार आहे. आणि बघा, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना पण शेअर करू शकता. आणि न्यू जर काही अपडेट असेल नगर परिषद आणि नगरपंचायत या रिगार्डिंग तर तुम्हाला डेफिनेटली कळवण्यात येईल. Thank you.